छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
अंजनगाव सुर्जी तालुक्यातील शेलगाव जिल्हा परिषद शाळेमध्ये स्नेहसंमेलन कार्यक्रम पार पडले. यावेळी मान्यवरांनी मत व्यक्त करताना जिल्हा परिषदच्या शाळा टिकल्या तर गोरगरिबांची शिक्षण, गोरगरिबांची मुलं शिकतील आणि टिकतील, नाहीतर खाजगीकरणामुळे इंग्लिश शाळेंमध्ये गरीब लोक पैसे भरून शिकू शकत नसल्यामुळे गरिबांच्या शिक्षणाची हानी होईल. त्यामुळे जिल्हा परिषद शाळा टिकल्या पाहिजे, विद्यार्थी टिकला पाहिजे. लोकशाहीचे मूल्य खालच्यातल्या दलित सूचित माणसाला शिक्षणाच्या मूल्यामुळे गरिबी दूर होऊ शकते, अज्ञान दूर होऊ शकते, सज्ञान बनू शकते. म्हणूनच बाबासाहेब म्हणाले होते, शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे, जो कोणी पिला तर तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. आणि शिका, संघटित व्हा, संघर्ष करा असं मत मान्यवरांनी व्यक्त केलंय. यावेळी उपस्थित सरपंच, उपसरपंच तसेच मच्छिंद्र वाघ, विनायक काकडे, पोलीस पाटील, मोहन मसने, अर्चना पावणे पगार, गजबेताई, ओकेताई, रमेश सावडे, वानखडे मॅडम, वानखडे सर, काकडमस्ती, बांडवेताई, ग्रामपंचायत सदस्य आणि सर्व गावकरी, प्रतिष्ठित नागरिक, महिला उपस्थित होत्या.
विद्यार्थी जर कमी झाले शाळेतले, त्या गावातली शाळा बंद होणार. आज तुम्ही सांगा, तुम्ही गरीब सगळे, खावाची सोय नाही आपली, आपलं लेकरू खिचडी खाते तरी शाळा शिकते. या तो कोणत्या गोष्टी करून तुम्ही पाठवू शकता का अंजनगावला? नाही ना, हो की नाही? मग मोठे लोक पाठवू शकतील, कास्तकार आपले सरपंच साहेबासारखे, आपलं लेकरू कुठं जाईल? मग म्हणून म्हणतो, आजही मी सांगतो, जिल्हा परिषदच्या क्वालिफाईडला तुमचं जे इंग्लिश मीडियमचं लेकरू आणून दाखवा आमच्या गावामध्ये. नाही खळखळ खायचं हे भाषण देत असेल इंग्लिशमध्ये. आमच्या शाळे शहरात हर व्यक्ती, हर विद्यार्थी इंग्लिशमध्ये भाषण देते खळखळ. आणि तुमच्या शाळेत केलेच असतील या लोकांनी तयार. मग मग कशाला तिकडे इंग्लिश मीडियम जावं लागते? तुम्ही काय शिकले नाही का शाळा? मग हेच आपलं बरं आहे ना, झोपलं झोपल्यातच, कारण माणूस कायच्यात कमल काय.
आमच्या वडाळीचे सारे भाऊसाहेब आणि समस्त गावकरी मंडळी, आमच्या शाळेचे मुख्याध्यापक वानखडे भाऊसाहेब आणि वानखडे मॅडम यांनी सर्व प्रकारचे कार्यक्रम व्यवस्थित केले. मी त्यांचे अभिनंदन करतो आणि माझे दोन शब्द.
लहान लेकरं असतात, चौथा पाचवा वर्ग असते, कारण की ह्या शिकण शिक्षणाची तीन चार महिने भुलून जातात. आपल्या शहरामध्ये ज्या जशा ट्युशन उन्हाळभर चालू राहतात, शिक्षण चालू राहतात, जे जे पैसेवाले लोक आहेत ते ते करतात, पण गरिबाच्या लेकराचं भवितव्य काय, जिल्हा परिषद शाळेचं भवितव्य काय, या स्पर्धेमध्ये कॅम्प्युटर युगामध्ये टिकतील की नाही टिकतील? म्हणून आपल्याला आपल्या गावकऱ्याच्या वतीने मी दानशूर व्यक्तींना आवाहन करतो, एक नम्र विनंती, हात जोडून विनंती करतो की या गरिबाच्या लेकरांना थोडंसं मदत करून शिकवा.
आणि ट्युशन लावून आपलं शिकवा. सर मेहनत घेत आहे, आईबाबांनी मेहनत घ्या आणि आपल्या खरोखर दानशूर व्यक्तींनी असे काही जे विद्यार्थी जसे आता वाघाळे त्यांनी शिकवलं, असे शिक्षणाचे जे काही काही आपल्या महिला आहेत, पुरुष आहेत, त्यांनी समोर येऊन या जिल्हा परिषद शाळा टिकवण्यासाठी, जिल्हा परिषदचा विद्यार्थी टिकवण्यासाठी हे काळाची गरज आहे की त्याला खरोखर ट्युशन द्या, शिक्षण द्या. कारण की ते शिकले तरच आपली पुढची पिढी टिकेल. कारण की हा पैसा आज थांबणारा नाही आहे. जे पैसेवाले लोक जरी आपल्या कानडमध्ये टिकतात, काही पैसेवाले जमलं नाही म्हणून ते अधिक जिल्हा परिषदमध्ये येतात. कारण की परिस्थिती गंभीर आहे. आपल्याला आपला देश, आपला गाव, आपले मुलं हे सांभाळायचे आहे. हे स्पर्धेचे युग आहे आणि खर्च कमी करा पण शिक्षणाला महत्व द्या. कारण की बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जो कोणी पिला तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. शिक्षणाशिवाय टिकाव लागणार नाही. महात्मा फुले म्हणतात, हे विद्या आहे, जर विद्या हे कोणच जर आपण प्राशन केली नाही तर आपल्याला ज्या परिस्थितीत होतं त्या परिस्थितीत जावं लागेल. शिवछत्रपती महाराज, ज्या शिवाजी महाराजांनी, ज्या जिजामातेंनी आपला एक शिवाजी घडवला, असाच आपला शिवाजी, महात्मा फुले, बाबासाहेब आंबेडकर हे विचार आपल्याला घडवावे लागतील, तरच आपला जिल्हा परिषद शाळा, आपला गाव स्पर्धेमध्ये येईल. आणि अजूनही सुद्धा आपण स्पर्धेमध्ये नाही आहोत. मी सर्व गावकऱ्यांना हात जोडून विनंती करतो, आज जरी जिल्हा परिषद शाळा ज्या आहे या कानवेरच्या स्पर्धेत आणण्यासाठी तुमच्या गावकऱ्या लोकांची, महिलांची आणि पुरुषांची आवश्यकता आहे. आणि याच्या ट्युशन घेऊन याच्या पुढचे काम करून आपल्या ग्रामपंचायत ग्रामपंचायत आपल्या ज्या जिल्हा परिषद शाळेला खरोखर मदत करतात. कारण की मागच्या वेळेस आम्ही आपण कॉम्प्युटर दिलं, ज्यावेळेस आपल्या विद्यार्थी हा कॉम्प्युटर युगात आला पाहिजे, जिल्हा परिषद शाळेला कॉम्प्युटर दिलं, ज्या काही सुविधा दिल्या. पण माझं असं मत आहे, विद्यार्थ्याला नवीन तंत्रज्ञान जे निघत आहे, नवीन तंत्रज्ञान निर्माण होत आहे, ते उपलब्ध करून देण्यात गावचे सुद्धा सहकार्य करणं ही काळाची गरज आहे. आणि मी आपल्या मच्छिंद्र भाऊ वाघ आपले सरपंच आहे, या सरपंचांना विनंती करतो आहे, ज्या ज्या काही कमी असतील त्या आपल्या फंडामध्ये, ज्या पंधरा वित्त आयोगामध्ये काही तरतूद करून जिल्हा परिषद शाळेला महत्व द्या. शिक्षण आणि आरोग्य हेच आपल्या जीवनाचं मूल्य आहे आणि हे मूल्य जोपर्यंत आपण स्वीकारणार नाही तोपर्यंत आपल्याला आपली प्रगती करणे शक्य नाही. कारण की आपले शेती आर्थिक संपत्ती हे चालत राहते, फिरत राहते, टिकत नसते. म्हणून आपल्याला आपली मुलं हीच खरी संपत्ती आहे, म्हणून आपले आरोग्य हीच खरी संपत्ती आहे. हेच आपला विचार घेऊन गावकऱ्यांना विनंती करतो का आपण आपल्या गोरगरिबाच्या मुलांना दान करा, सहकार्य करा, ट्युशनला मदत करा, गावात आपल्या शाळेला काही मदत करा. आणि आम्ही सुद्धा तुमच्या सोबत तयार आहोत आणि तयार असून आपला गावचा आपला मुलगा घडवू, आपला मुलगा शिवाजी बाबासाहेब आंबेडकर महात्मा फुले घडवू आणि या विचारांना आपण स्पर्धेमध्ये टिकू. स्पर्धेत टिकलो तर आपले कुटुंब सुधारायला काही वेळ लागणार नाही. आणि स्पर्धा परीक्षेमध्ये आजही शेलगावमध्ये आपण स्पर्धा परीक्षा एमपीएससी युपीएससी मध्ये आजही जिंकत नाही. पण जर आपण आज जर या जिल्हा परिषद शाळेची तयारी केली तर निश्चित आपले हे पुढचं भविष्य व दहा आठ वर्षांना आपले युपीएससी युपीएससी ऑफिसमध्ये आपण स्पर्धेत येऊ आणि खरोखर कलेक्टर, कमिशनर आणि I P S सर्व अधिकारी निर्माण करू. हेच आपलं सर्व संपत्ती राहील. एवढं बोलतो आणि माझे दोन शब्द बंद करतो. मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल सर्व गावकऱ्यांचे आभार मानतो आणि पुनश्च आपल्या गावकऱ्यांना विनंती करतो की आपण सहकार्य करा.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी रमेश सावळे, अंजनगाव सुर्जी.